मी मिलिंद कांबळे, अंबाडी वज्रेश्वरी रस्त्यावर उभा आहे. झिडके गावाच्या पुढे जिथे निराधार मुलांचं, लहान मुलांचा आश्रम आहे, तिथे रस्त्यावर उभा आहे. माझ्यासमोर एक अपघात झाला. एक बाईकस्वार, परप्रांतीय बाईकस्वार वज्रेश्वरीतून अंबाडीकडे जात असताना त्या खडीवरती आपण बघू शकता, ही खडी रस्त्यावर पसरली बा. अंबाडीपासून तर वज्रेश्वरीपर्यंत हा रस्ता ह्या लोकांनी, ह्या जो ठेकेदार आहे कोण रस्त्याचा, यांनी पूर्ण रस्ता खोदून ठेवला आणि ही खडी रस्त्यावर पसरले. अनेक अपघात ह्या रस्त्यावर बाईक स्वारांचे होत असतात. रोज एक ना एक जण पडत असतो. माझ्या समोर पडला तो मुलगा, सावकाश चालला होता, त्याची बाईक सरकली आणि तो खाली पडला. त्याच्या अक्षरशः अंगठ्याच्या, पायाच्या अंगठ्याचा हाड अक्षरशः बाहेर निघालं. रोज कोण ना कोण या रस्त्यामुळे मृत्युमुखी पडत असतो. एक तर त्या हायवा डंपरचा त्रास, हायवा डंपरला वाचवत वाचवत ही रस्त्याची खडी कधी डोक्यात उडेल याला सांभाळून आपला जीव मुठीत घेऊन इथली लोक जगत असतात. पण या ठेकेदारांना पडलेलं नाही, या राजकारणांना कोणाचं काहीच पडलेलं नाही. संपूर्ण रस्ता खोदून ठेवला आहे. म्हणजे बाईक स्वारांनी, आमच्या महिला वर्ग जात असतो स्कूटी घेऊन, अतिशय घाबरत घाबरत त्या कशा तरी स्कूटी चालवतात. थोडा जर ब्रेक मारला तर पडायची भीती असते आणि अनेक लोक या अपघात झालेला आहे त्या रस्त्यावरती आणि होत आहेत, कारण ह्या ठेकेदारामुळे. तुम्ही पाहत असाल, अंबाडीपासून तर वज्रेश्वरीपर्यंत जिथे काम चालू आहे, तिथे जिथे काम चालू आहे, जिथे खड्डा आहे, तिथं कुठल्याही प्रकारच्या रेडियमच्या पट्ट्या नाहीत, कुठेही पुढे काम चालू आहे असा बोर्ड नाही. रोज सकाळी 8 वाजता इथे प्रचंड ट्रॅफिक होत असते. ह्या ठेकेदाराचे सुपरवायझर 10-11 वाजल्याशिवाय येत नाहीत. धुळीचा एवढा प्रचंड त्रास आहे. अनेक लोकांना श्वसनाचे त्रास ह्या धुळीमुळे होत आहेत. त्यांना पाणी मार बोललो, किती लोकांनी सांगितलं असेल, आमदार साहेबांनी त्या दिवशी सांगितलं यांना, तुमचं काम चालू आहे, तुम्ही पाणी मारा. तरीही ती मंडळी, राजकारण्यांचा वरद असलेली ही मंडळी ऐकायला तयार नाहीत. आपल्या गावकऱ्यांना मी आवाहन करतो, हे काम बंद केल्याशिवाय पर्याय राहणार नाही किंवा ज्या नियमाने काम चालू करायचं आहे त्या नियमाने चालू करा. अगदी निकृष्ट दर्जाचे काम हे सुरू आहे. आपण पाहत असाल, आपण देखील आवाज उठवा. प्रत्येक गावातल्या माणसाने, प्रत्येक नागरिकाने आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे, तरच हे ठेकेदार शुद्धीवर येतील किंवा आपल्याला चांगला रस्ता देतील, अन्यथा तोच रस्ता आपल्या बोकांडी मारण्यात येईल. आयुष्यभर आपण या रस्त्यावर आपल्याच मारावं लागेल, दुसरं कोण येणार नाही. ठेकेदार ठेकेदाराचे पैसे खाऊन जाईल, त्याला टक्केवारी मिळायचं मिळून जाईल. माझ्या मागे बघितलं आता हे एवढं मोठे मोठे डंपर चालू आहेत, ओव्हरलोड डंपर. RTO याच्यावर कारवाई करत नाही. का करत नाही? सर्वसाधारण बाईकस्वार असला, त्याने हेल्मेट घातलं नसला तर त्याच्यावर कारवाई केली जाते. आमचे रिक्षा चालक इथे चालतात, वज्रेश्वरी शिरसाट किंवा वज्रेश्वरी अंबाडी, 5 सीट भरल्या तर त्याच्यावरती कारवाई केली जाते.
पण ह्या ओव्हरलोड गाड्या भरल्या जातात एवढ्या मोठ्या प्रमाणात, एवढ्या सुसाट वेगाने जातात, पण त्याच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. या प्रशासनाने यांच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं, यांच्यावर कारवाई करावी आणि या ठेकेदाराला जाब विचारावा. धन्यवाद.